नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. खंडोबाच्या नवरात्रीचा सहावा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्ठीला साजरी केली जाते. या दिवशी खंडोबाची पूजा केली जाते. या दिवशी खंडोबाची नवरात्र ज्याने घट बसवले असतील घट हलवले जातात. या दिवशी तळी भरली जाते. आपल्या कुलदेवाचा मान सन्मान केला जातो. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीत आपल्या आईची कुलदेवीची सेवा करतो त्याच पद्धतीने आपल्याला या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या खंडोबांची म्हणजेच आपल्या कुलदेवाची सेवा करायची असते. चंपाषष्ठी हा भगवान खंडोबाने मनी आणि मल्य राक्षसांचा वध करून लोकांचे संरक्ष संरक्षण केले त्या घटनेचे स्मरण करणारा हा सण आहे. आता आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी तळी कशी भरायची, कुलाचार कुलधर्म कसा करायचा, ज्यांनी घट बसवले असतील त्यांनी घट कधी हलवायचे, उपवास कधी सोडायचा, दिवे कसे बनवायचे, त्याच पद्धतीने तळी भंडारा कसा करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. चंपाषष्ठी दोन हजार पंचवीसमध्ये चंपाषष्ठी ही सव्वीस तारखेला बुधवारी आलेली आहे. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी चंपाषष्ठी आली आहे. ज्यांच्याकडे नवरात्र बघा, खंडोबाचे नवरात्र ज्यांच्याकडे असतात किंवा ज्यांच्याकडे खंडोबाचे षडरात्र नसतात, ज्यांनी घटस्थापना केलेली आहे किंवा ज्यांनी केलेली नाही, अशा सर्वांनी आपल्याला कुलदेवी कुलदेवतेची सेवा, मानसन्मान, कुलाचार करायचा असतो. म्हणजेच आपल्याला तळी भंडारा करायचा असतो. ज्यांनी घट बसवले आहे त्यांनी देखील, ज्यांनी नाही बसवले त्यांनी देखील तळी भरायची आहे. आता ही तळी संध्याकाळी भरली जाते. संध्याकाळी सहा वाजेनंतर सहा, सात, आठ वाजेपर्यंत तुम्ही तळी भंडारा करू शकतात. आता ज्यांनी घट बसवलेले आहे बघा, ज्यांनी खंडोबाचे घट बसवलेले असतील त्यांना या दिवशी सकाळी उठल्यावर घरातील देवपूजा केल्यानंतर तुम्हाला खंडेरावांच्या, आपण खंडेरावांचा टाक असेल, मूर्ती असेल, घटी बसवलेली असेलच, यावर आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना खंडेराव महाराज की जय किंवा खंडेरावांच्या कुठल्याही मंत्राचा तुम्ही नामस्मरण करत तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर या दिवशी पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर खंडेरावांचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला ती तिच्याच जागी ठेवायची आहे. तुम्हाला हा टाक, ही मूर्ती तुम्हाला लगेच देवघरात ठेवायची नाही. तुम्ही जर का वेगळी पूजा मांडणी केली असेल त्या ठिकाणी तुम्हाला टाक किंवा मूर्ती ठेवायची आहे. आपल्याला या दिवशी तळी भरल्याशिवाय खंडेरावांचा टाक तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायचा नाही. आता ज्यांच्याकडे बघा, ज्यांच्याकडे घट बसत नाही त्यांनी सकाळी टाकावर पंचामृताने दुधाने अभिषेक करून टाक तुम्ही तुमच्या देवघरात ठेवला तरी चालेल. आणि ज्यांच्याकडे तळी भरली जाते त्यांच्याकडे सकाळी खंडेरावांच्या टाकावर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, पंचोपचारे पूजा करायची आहे. टाक लगेच तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा नाही. संध्याकाळी तुम्हाला तळी भंडारा करून टाक देवघरात ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे घट बसले असतील त्यांनी या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे. याचा नैवेद्य तुम्हाला देवांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दुपारी किंवा सकाळी तुम्ही ज्यावेळेस घट हलवत असतील त्यावेळेस तुम्हाला घट हलवायचे आहे आणि संध्याकाळी तुम्हाला तळी भरून घट तुमच्या देवघरात ठेवायचा आहे. आता तळी कशी भरायची? आता ज्यांनी ज्यांनी घटस्थापना केली आहे त्यांनी देखील आणि ज्यांनी केली नाही त्यांनी देखील आपल्याला या दिवशी तळी भरायची असते. तळी भरण्यासाठी पाच मुलांना बोलवले जाते. जर का घरात पुरुष मंडळी आणि मुलं धरून पाच जण असतील तर बाहेरच्यांना बोलवायची गरज नाही, किंवा घरात पाच पुरुष किंवा मुलं नसतील तर तुम्ही आजूबाजूच्या मुलांना तुम्ही तळी भरण्यासाठी बोलावू शकतात. आजूबाजूचे मुलं देखील अवेलेबल नसतील तर घरात स्त्रिया असतील, स्त्रिया आणि घरात मुली असतील तर मुली अशी मिळून पाच जणं पाच जणांनी तळी भरली तरी चालेल. तळी भरण्यासाठी तळी भरण्यासाठी आपल्याला तामण घ्यायचं आहे. तुम्ही जर का घट स्थापना केली असेल तर तिथे तुम्ही घट बसवलेला असेल तो घट जरी तुम्ही तळी भरण्यासाठी घेतला तरी चालेल. ज्यांनी घट बसवला नाही त्यांनी तांब्याचा तांब्या तांब्याचा तांब्या नसेल तर तुमच्या घरात स्टीलचा तांब्या असेल तो तांब्या तुम्ही तळी भरण्यासाठी घ्यायचा आहे. बघा, कुलाचार कुलधर्म हा प्रत्येकाने करायचा आहे. आता जर का तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी काही अडचण असेल, मासिक धर्म असेल, सुतक असेल, त्या दिवशी तळी भरता येणार नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही रविवारी तुम्ही तळी भंडारा हा करू शकतात. तळी भंडारा करताना आपल्याला ज्या ठिकाणी आपण तळी भरणार आहोत त्याच्या खाली आपल्याला स्वच्छ धुतलेला नवीन वस्त्र हे टाकायचं आहे. तळी भंडारा करण्यासाठी आपल्याला या दिवशी आपल्याला या दिवशी आपल्या खंडेरावांचा जय जयकार करायचा असतो. आता यासाठी तुम्ही पाच मुलं बोलवायची आहे. संध्याकाळी सर्वात अगोदर खाली एक स्वच्छ कपडा टाकून घ्या, त्यावर तुम्हाला तामण ठेवायची आहे. तामणामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे किंवा तुम्ही तांदळाचं एक अष्टदल काढायचं आहे आणि यावर तुम्हाला पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद, कुंकू आणि एखादं फूल तुम्हाला टाकायचं आहे. आता तुम्ही कलश तुमच्या तुमच्याकडे जर का घट बसवला असेल तर तोच घ्या, नसेल तर तुम्ही दुसरा कलश पाण्याने भरून घेतला तरी चालेल. काही ठिकाणी या कलशावर नारळ घेतलं जातं, काही ठिकाणी सुक्या खोबऱ्याची वाटी घेतली जाते. जास्त करून सुक्या खोबऱ्याची वाटी ह्या कलशावर ठेवली जाते. आता कलशावर आपल्याला पाच नागलीची पानं ठेवायची आहे. यावर खोबऱ्याची वाटी ठेवायची, खोबऱ्याच्या वाटीत आपल्याला भंडारा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी मुलं किंवा पुरुष मंडळी असेल सर्वांना कपाळाला भंडारा लावून घ्यायचा आहे. महिला असतील त्यांनी कपाळाला हळदी कुंकू लावून घ्या, डोक्यावर पदर घ्या. त्यानंतर ताटामध्ये आपल्याला जोड विड्याचं पान घेऊन त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून यावर खंडेराव महाराजांचा टाक ठेवून घ्यायचा आहे. टाक नसेल तर मूर्ती ठेवा. आता तुमच्याकडे टाक मूर्ती दोन्ही नसेल तर तुम्ही खंडेरावांचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेतली तरी चालेल.
त्यानंतर बघा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून पहिल्यांदा दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तळी भरायची आहे. सर्वांच्या डोक्यामध्ये आपल्याला टोपी किंवा रुमाल घालायचा आहे. बघा कंपल्सरी टोपी किंवा रुमाल घालायचा आहे. महिला असतील तर महिलांनी डोक्यावर पदर घ्यायचा आहे. त्यानंतर पाचही जणांनी ह्या तामानाच्या ताटाला हात लावायचा आहे आणि हे ताट तुम्हाला तीन वेळा वर खाली करायचं आहे. काही ठिकाणी पाच वेळा केलं जातं, काही ठिकाणी तीन वेळा केलं जातं. ताट उचलायचं, डोक्यापर्यंत न्यायचं, पुन्हा खाली करायचं. ताट टेकवायचं नाही, जमिनीला टेकवायचं नाही. खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असं तीन वेळा म्हणायचं. तीन वेळा ताट वर खाली करायचं आणि प्रत्येकाने आपल्या कपाळाला हे ताट लावायचं आहे. त्यानंतर एकाने डोक्यातील टोपी काढायची आहे, ती खाली ठेवायची आणि त्यावर हे ताट ठेवायचं आहे. तळी भरताना काही ठिकाणी फक्त खंडेरावांचा टाक घेतला जातो, काही ठिकाणी कुलदेवी खंडेराव महाराज आणि भैरवनाथ महाराज यांचा टाक घेतला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही तामणात टाक घ्यायचे आहे. आता प्रत्येकाची तळी भरण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असू शकते. काही ठिकाणी घट बसवलेले असतात, त्या ठिकाणी दुपारी तळी भरली जाते, परंतु शक्यतो ही तळी आपल्याला संध्याकाळी भरायची आहे. हा जय जयकार आपल्याला पाच वेळा करायचा असतो. पहिल्यांदा तुम्ही तीन वेळा केला असेल तर नंतर पुन्हा तुम्हाला दोन वेळा करायचा आहे. काही ठिकाणी पहिल्यांदा ताटाखाली टोपी ठेवली जाते, काही ठिकाणी नागलीचं पान देखील ठेवलं जातं. एकदा टोपी एकदा नागलीचं पान असं करून आपल्याला ही ताट दोन वेळा उचलायचं असतं. पहिल्यांदा तीनदा जय जयकार करून झाल्यानंतर ताट खाली ठेवायचं, पुन्हा उचलायचं, पुन्हा दोनदा आपल्याला खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असं म्हणून पुन्हा आपल्याला हे ताट खाली ठेवायचं आहे. आता ताट खाली ठेवल्यानंतर आपण यावर जर का नारळ ठेवला असेल, कलशावरचा नारळ फोडायचा आहे. वाटी ठेवली असेल तर या खोबऱ्याच्या वाटीचे तुकडे आपल्याला करायचे आहे. सुरुवातीला पाच तुकडे करायचे आहे आणि हे पाच तुकडे याला भंडारा लावून हे तुकडे आपल्याला पाच पावलीप्रमाणे पाच पावलं घराच्या बाहेर जाऊन ज्या दिशेला जेजुरी असेल त्या दिशेला आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट आपल्याला जय जयकार करत हे पाच तुकडे जेजुरीच्या दिशेने फेकायचे आहेत. याला पाच पावली असं देखील म्हणतात. त्यानंतर हे तुकडे तुम्ही टेरेसवर किंवा बाल्कनीतनं देखील फेकू शकतात. त्यानंतर या तुकड्यातील एक खोबऱ्याचा तुकडा आपल्याला खंडेराव महाराजांच्या टाकावर, मूर्तीसमोर, फोटोसमोर ठेवायचा आहे. बाकीचे तुकडे सर्वांना प्रसाद म्हणून तुम्हाला द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे बघा आपल्याला आरती करायची असते, तळीची आरती करायची असते. आता ही तळीची आरती आपल्याला खोबऱ्याची वाटी तोडण्याच्या अगोदर करायची आहे. जय जयकार करून झाल्यानंतर आपल्याला तळी भंडारा स्क्रीनवर जी आरती दिलेली आहे ती आरती आपल्याला म्हणायची आहे. तुम्ही गुगलला सर्च करू शकतात किंवा तुमच्याकडे मल्हारी सप्तशती हा ग्रंथ असेल तर या ग्रंथाच्या शेवटच्या पानावर तळी भंडाराची आरती आहे, ती आरती म्हणायची आहे आणि खोबऱ्याचा प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. त्यानंतर या दिवशी वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि ओल्या कांद्याची पात किंवा ओल्या लसणाची पात याचा नैवेद्य दाखविला जातो.
हा नैवेद्य आपल्याला खंडेराव महाराज यांना दाखवायचा आहे, आपल्या देवघरात दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाजरीच्या भाकरीच्या पाच चाणक्या करायच्या आहे. ज्यांना आपण तळी भरण्यासाठी ज्या मुलांना बोलवलेलं आहे त्यांना नैवेद्य म्हणून बाजरीची भाकरी आणि त्यावर वांग्याचं भरीत हा प्रसाद त्यांना खायला द्यायचा आहे. तर या पद्धतीने या दिवशी कुलाचार कुलधर्म केला जातो. तळी भरून झाल्यानंतर आपल्याला खंडेराव महाराजांचा टाक उचलायचा आहे आणि तो आपल्या देवघरात ठेवायचा आहे. आता ज्यांनी घट बसवलेले असतील त्यांनी देखील तळी भरल्यानंतरच हा टाक किंवा खंडेरावांची मूर्ती तुम्हाला तुमच्या देवघरात ही ठेवायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी पुरणाचे दिवे बनवले जातात. बघा, पुरणाचे दिवे किंवा बाजरीचे दिवे बनवून ह्या दिव्यांनी देखील आरती केली जाते. खंडेरावांची टाकाची फोटोची आरती केली जाते. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही पुरणाचे दिवे बनवून त्याने आरती करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.